फ्रेंड, तर तुम्ही बघू शकता आता आम्ही शूटवर आलेलो आहे. इकडे गौरव दादा आहे, कॅमेरामॅन. दादा, काय बोला?
हा, तेच की या म्हणले.
तर नमस्कार मित्रांनो, हे आपल्या लोकेशन लोकेशन एक नातखोळा लोकेशन आहे.
लोकेशन कसं
तुम्ही कधी जर माळशिरसला आलात तर इकडं तुम्ही आवर्जून या या लोकेशनवरती, लोकेशनला भेट द्या.
इथं शूटवर आहे. इथं एरटीच्या ह्याच्या शर्ट पाशी.
या लोकेशनवरती आपल्या त- ताईचं गाणं शूट झालेलं आहे. लवकर तुम्हाला गाणं बघायला भेटेल. आता ते पुढचं बघा. आता काय असेल.
हे सगळं माझ्या माझ्या ताब्यात आहे.
नाना साहेब तुमच्या ताब्यात आहे?
हो.
हो, ह्यांच्या ताब्यात आहे सगळंही काढलं.
वन खात्यात.
नाना डॉ नाना बोलते, नाना
काय बा, असं काहीतरी असं काहीतरी पाहिजे. शर्ट नाही टाईट डायरेक्ट घातलं
नाना बोलते, एक नंबर माणूस आहे.
हे आपले सर सर ते कुठं गेली ती सोन्या कुठं गेला?
तर मी आज आपल्या गाणे शूट आहे इथं, दिलबरा तू दिला दागा या गाण्या शूट आहे. तर त्या गाण्यामध्ये स्वतः मॅडम लीडला काम करतायत. तर त्यांनी असं खूप छान असं लोकेशनला आम्हाला आणलं इथं नाही का. म्हणजे इथं शोले पिक्चर शूट झालं होतं, तुम्हाला सांगतो. परत आता एक कशाबा नागराज मंजुळेचं नाही का, त्या चित्रपटाचं शूट इथंच झालं होतं.
हा,
असे भरपूर चित्रपट शूट झाले. हे हे लोकेशन नाही का, म्हणजे फिल्म सिटीच आहे आमच्यासाठी नाही का, खरंच फिल्म सिटी आहे.
एकच नंबर आहे खरंच. फक्त अ प्रतीक सर, सर
या बेबी या, what happen?
बोला की काहीतरी.
चांगले होते की.
माझा हिरो दारू पेतोय.
तात्या, अण्णा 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 अण्णा
अ खाली पडते की दारू.
दारू नाही हं.
अण्णा अण्णा
तसं नाही, नो नो.
ना ना.
तर आमचा शूट इथे चालू आहे. ह्यांचा ड्रिंकचा शूट आहे आता सध्याला, रडायचा एकदम सॅड सॅड वाला.
माझा कृष्ण मुरारी हं?
मी आता
तुझा कृष्ण मुरारी माझे छेद.
सर, तर तुमचा काय शूट आहे आता इथे?
धर.
हा, अहो जिंदगीचा सूट झालाय.
इथे तुम्ही धरायचं नाही. घे तर घे तू. हं. हा.
लोकेशन बघा कसलं इकड.
का?
नो नो.
अ कॅमेरा फुटलाय की कालच फुटलाय.
धावते.
ओतलं की हा, एवढंच आहे जादा नाही.
तर खरंच एकच नंबर लोकेशन आहे. आणि म्हणजे तर माझं सॉन्ग इकडे शूट होत आहे, तुम्ही बघू शकता. आणि लवकरच येणार आहे, तर नक्की बघायला विसरू नका. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.